36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
19 फेब्रुवारी सोमवारी छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्ताने जिल्हाभरात अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. ठिकठिकाणी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार आणि आरती करून, तर काही ठिकाणी प्रतिमेचे पूजन करून जयंती साजरी करण्यात आली आहे. डोणगाव येथे प्राध्यापक बनसोडे सर यांची व्याख्यान झाले. वरझडी येथे शालेय विद्यार्थ्यांनी केलेले सांस्कृतिक कार्यक्रम, चित्रकला स्पर्धा, विविध गड किल्ले तयार करणे अशा स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. विजेत्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पेन, कंपास वाटप करण्यात आले. तसेच या दिवशी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शिवाजी महाराजांची आरती आणि पूजन करण्यात आले. यावेळी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. यानंतर विद्यार्थी विद्यार्थिनी शिवाजी महाराज यांच्या जीवनपटावर आधारित पोवाडे, भक्तिगीत आणि भाषण केले. परिसरातील प्रख्यात शिवव्याख्यानकार किरण पाटील पानकर यांची व्याख्यान झालंय. पानकर यांनी आपल्या व्याख्यानात सांगितलंय की समाजसेवेसाठी किंवा समाजात आदर्श निर्माण करण्यासाठी शिकलंच पाहिजे असं नाही, असं उदाहरण कर्मवीर भाऊसाहेब पाटील यांचं उदाहरण देऊन सांगितलंय. कर्मवीर भाऊसाहेब फक्त सातवीपर्यंत शिकले, पण आज राज्यभरात सगळ्यात नामांकित आणि सर्वात जास्त रयत शिक्षण संस्था त्यांच्याच आहे. माणसात जिद्द पाहिजे. आजकाल आईवडिलांनी मुलांना हातात मोबाईल न देता महापुरुषांच्या गाथा सांगाव्यात. दिवशी गावात अश्वरूढ शिवाजी महाराज पुतळ्यासाठी निधीबद्दल गावकऱ्यांच्या वतीने आमदार सतीश चव्हाण यांचं अभिनंदन करण्यात आलं. यावेळी इंद्रजित जाधव, प्रभू आबा जाधव, किरण पानकर, रवींद्र जाधव, घमा उदय जाधव, कैलास जाधव, संजू जाधव, बाळू पानकर आदींसह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सूड घेणे अफजल खान ते उडून उठली होती आणि शाही पुणे प्राप्त झुकमूळ घालत होती.
शाहिस्ता.
शाहिस्ता रूपी मोगलाई निघाले एक मोठी फौज विजापुरी महाराज होते त्यावेळी कोल्हापुरी वेढा घालत होते. पुन्हा
पन्हाळ्यास.
पन्हाळ्यास सिंहीने 40,000 फौज लढली होती. जी नेऊन पाऊस न करता तमा फौज लढली महिने चार वेळा असराकी अवघड होते.
He is the son of Jijabai and Shivaji.
Shahaji.
Shahaji. My friend, the go of 67 in friends with the local
local boy.
व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय हो? तुम्हाला जर योग्य वागता आलं तर तुम्हीच या देशाचे ज्ञानोबाराय, तुकोबाराय आणि छत्रपती शिवराय, छत्रपती शिवराय. आज 350 वर्ष झाली माझ्या राजांना जाऊन, तरी सुद्धा त्या सह्याद्रीच्या दरीखोऱ्यातून माझ्या राजाच्या नावाचं वादळ गुंजतंय. काल जन्माला आलेलं पोरग सुद्धा जय जिजाऊ जय शिवराय म्हणतंय, जय जिजाऊ जय शिवराय म्हणतंय.
तुम्हाला मानाचा झुकुनी आमची मान. जय जिजाऊ, जय शिवराय. गर्दन काट सकता है, किसी की उंगलियां काट सकता है, मगर किसी औरत या लड़की पर हाथ नहीं डाल सकता. एवढा विश्वास माझ्या राजांवर होता, एवढा विश्वास माझ्या राजांवर होता. देखील डाग असेल, अहो, तुमच्या चंद्रावर देखील डाग असेल, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या चारित्र्यावर तुम्हाला एकही डाग बघायला मिळणार नाही, एकही डाग बघायला मिळणार नाही. कोणी हात लावला तर तुम्ही आयुष्यात दुर्गा व्हा, आयुष्यात काली व्हा. आयुष्यात तुम्ही दुर्गा व्हा तर आयुष्यात तुम्ही काली व्हा का? आयुष्यात जर तुम्हाला कोणी हात लावला तर तुम्ही ऐका करता कामा नाही, पण ज्याने कोणी तुम्हाला हात लावला त्याला त्याचा बापच आठवला. तू स्वराज्याची तू
नाव घेत नाही. त्यांचं दिवशी गावामध्ये हार्दिक स्वागत. या कार्यक्रमाला उपस्थित असल्याबद्दल मनापासून आभार आणि या ठिकाणी माझ्या मनोगताला या ठिकाणी सुरुवात करतो. शब्देची आमच्या जीवाचे जीवन, शब्दे वाटी धन जनलोका, तुका म्हणे पहा शब्देची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. असा 21व्या शतकातील देव हा मंदिरामध्ये, मशिदीमध्ये, चर्चमध्ये नसणार आहे, तर तो पुस्तकामध्ये, ज्ञानामध्ये, नॉलेजमध्ये असणार आहे. असं 17व्या शतकात ज्यांनी सांगितलं, असं छत्रपती शिवरायांचे गुरु जगद्गुरु तुकोबा राय, ज्या मातेने एक नव्हे तर दोन दोन छत्रपती तुम्हा आम्हाला दिले, घडविले असते, ज्या मातेने एक नव्हे तर दोन दोन छत्रमानवाची जयंती आज आपण अत्यंत उत्साहामध्ये साजरी करतो आहोत आणि ज्यांचं नुसतं नाव जरी घेतलं तरी तुमची आमची छाती किमान 2 इंच तरी जास्त फुगल्याशिवाय राहत नाही, असे विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज. या शिवाजी महाराजांच्या शिवाजी नावांची गरज होती. त्यावेळेस इंग्रजांनी एक पत्रक काढलं, कारण कोणी लोक सहभागी होत नव्हती. या लोकांना सहभागी करायचं कसं? त्यावेळेस इंग्रजांनी एक पत्रक काढलं आणि त्या पत्रकामध्ये लिहिलं की या महाराष्ट्रातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या शूर मावळ्यांनो, आपल्या देशासाठी युद्धामध्ये सहभागी जा. तेव्हा कुठे महाराष्ट्रातली जनता ही दुसऱ्या महायुद्धामध्ये सहभागी झाली. हे छत्रपती शिवराय तुम्ही आम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे, हे निमित्ताने सांगतो. ज्यांनी वयाच्या अवघ्या 14 वर्षी ग्रंथलेखनास सुरुवात केली, बुधभूषण, नखशिखा नायिका, वेद आणि सात शतक.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरमसिंग बिंबोट, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.